इचलकरंजी येथे श्री संत सेना महाराजांच्या 625व्या पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त श्री संतसेना भवन विक्रमनगर येथे आयोजित पालखी सोहळा व रथोत्सव सोहळा माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी नाभिक समाज अध्यक्ष सुनील इंगळे, कृष्णा साळुंखे, जयसिंग संकपाळ, मारुती काशीद, सचिन माछरे, इम्रान मकानदार, सतीश मुळीक, राहुल घाट, शैलेश गोरे, मदन कारंडे, अमृत भोसले, विठ्ठल चोपडे, उदयसिंह पाटील, आनंदराव कीर्तने, बाबुराव जाधव, रवी क्षीरसागर, महेश यादव, भारत मर्दानी, अर्जुन शिंदे, प्रवीण जाधव, सागर शिंदे, बापू सपकाळ, दीपक जाधव, संतोष म्हेत्रे, सयाजीराव चव्हाण, घाडगे गुरुजी, गणेश टिपकडे, सरदार संकपाळ, नामदेव शिंदे, पवन शिंगे, स्नेहा संकपाळ, मेघाने जाधव, सयाजी झुंजार, प्रज्ञा डिग्रजकर, आनंद जाधव, राहुल माने, प्रमोद शिंदे, बाळासाहेब पवार, केशव पवार, महादेव पवार, हिंदूराव राऊत, विनोद संकपाळ, प्रकाश जाधव, अमोल साळुंखे, सुनील साळुंखे यांच्यासह नाभिक समाज उपस्थित होते. सत्याचा साक्षीदार NEWS नेटवर्क, इचलकरंजी.